नमस्कार शेतकरी बांधव, आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी FruitX डाळिंब मार्केट तर्फे मी सौरभ आपला खूप खूप स्वागत करतो. सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की जे आपण स्वतंत्रता महोत्सव चालवला होता त्या अंतर्गत जे स्क्रॅच कुपनची सुविधा आहे ती त्याच्यासाठी काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांनी त्या स्क्रॅच कुपनचा फायदा घेऊन आपल्याला ग्रेडिंग शुल्कामध्ये पन्नास टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंतची सूट जी मिळते आहे त्याचा नक्कीच फायदा घ्यायचा आहे. आज मार्केटमध्ये साधारणतः पाच रुपयापासून ते दहा रुपयापर्यंतची तेजी जी आहे ती बघायला भेटली. जे चांगले माल होते त्यामध्ये साधारणतः एक बारा रुपयापासून ते पंधरा रुपयापर्यंतची तेजी जी आहे ती बघायला लागली बघायला भेटलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो हा सोलापूर लालचा जो आहे तो माल आहे. सोलापूर लालचा तीस ग्रॅम पासून ते साधारणतः सत्तर ऐंशी ग्रॅम पर्यंतचा जो माल होता, पूर्ण कलर शायनिंग माल मधला माल होता, हा साधारणतः अडोतीस रुपये किलोनी जो आहे तो माल गेलेला आहे. मालला कलर शायनिंग चांगली आहे. तीस पस्तीस चाळीस ग्रॅम पन्नास ग्रॅमची जास्तीत जास्त फळं आहेत आणि तो साधारणतः ती गोटी जी आहे ती अडोतीस रुपयांनी गेलेली आहे. त्यानंतर त्याच्या वरचा साधारणतः शंभर सव्वाशे ग्रॅमचा जो माल आहे, शंभर सव्वाशे ग्रॅमचा माल जो आहे तो साधारणतः पंचेचाळीस रुपयांनी सोलापूर लालच्या व्हरायटीचा गेलेला आहे. आणि त्याच्या वरचा जो आहे हा साधारणतः एकशे एकशे पन्नास ग्रॅम पर्यंतचा जो माल आहे तो साधारणतः अठ्ठावन्न रुपयांनी जो आहे तो सोलापूर लालचा माल या ठिकाणी जो आहे तो गेलेला आपल्याला दिसून आला आहे. हलक्या मालांच्या रेंजमध्ये सुद्धा आज सुधारणा दिसून आली आहे. साधारणतः पाच ते सहा रुपये हलक्या मालांमध्ये सुद्धा वाढलेली होती. या ठिकाणी आपण बघू शकता बदल्याचा जो डागी माल असतो हा साधारणतः तेरा रुपयापासून तर जो चांगल्या क्वालिटीचा मोठ्या साईजचा जो बदला आहे तो बदला साधारणतः त्रेपन्न रुपये किलो पर्यंत डागी माल जो आहे तो या ठिकाणी आज मार्केटमध्ये विकला आहे. त्याच्यावरती जर आपण बघितलं हा गोटी मालाची रेंज आहे. साधारणतः शंभर ग्रॅमच्या आसपासचा जो माल आहे याच्यामध्ये हलका खरडा आणि एक दोन टिपके सुद्धा आहे. हा माल जो आहे तो साधारणतः एकोणसाठ रुपये किलो ने गोटी जी आहे या ठिकाणी विकली गेलेली आहे. त्याच्यावरती जर तुम्ही बघाल तर साधारणतः दीडशे पावणे दोनशे ग्रॅमच्या आसपासचा माल आहे. दीडशे पावणे दोनशे ग्रॅमचा हलका खरड्यावाला माल आहे. हा साधारणतः एकोणऐंशी रुपये किलो जो आहे तो विकला गेलेला आहे. त्याच्यानंतर जो वरचा माल आहे त्याच्या वरचा जो माल आहे साधारणतः दोनशे ग्रॅमची दोनशे ग्रॅमची फळं आहेत. मालामध्ये थोडा हलका खरडा पण आहे. तो साधारणतः एकशे सहा रुपये किलोनी हा माल विकला गेलेला आहे. आणि जी एक नंबरची रास यामध्ये जी निघालेली ती साधारणतः अडीचशे ग्रॅमच्या आसपासची फळं आहेत. तो साधारण एकशे तीस रुपये किलो पर्यंत हा जो आहे हा मीडियम क्वालिटीचा माल जो आहे तो विकला गेलेला आहे. तर नक्कीच शेतकरी बांधवांनी एक लक्षात घ्या, मार्केटमध्ये पुढे तेजी दिसत असताना आणि स्वतंत्रता कॅम्पेनचा पण फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी बांधवांनी एकदा नक्की FruitX डाळिंब मार्केटला भेट द्यावी. यानंतर आपण एक चांगल्या क्वालिटीच्या मालाचा व्हिडिओ जो आहे तो बघणार आहोत. या ठिकाणी चांगल्या मालाची रेंज बघत असताना जो चांगल्या मालामधला हलका खरडा आणि डागीवाला जो माल आहे तो एक्कावन्न रुपये किलोने यामध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो काही डागी माल आहे, सुका प्लेग आहे. हा माल जो आहे तो साधारणतः एक्कावन्न रुपये किलोनी जो आहे तो गेलेला आहे. याच्यावरची जी गोटी होती मीडियम कलर मधलाच माल आहे, ही चौसष्ट रुपये जी आहे ती गोटी गेलेली आहे. त्याच्यावरती जो आहे मालाची कलर शायनिंग जी आहे आणि माल मजबूत असल्यामुळे हा माल जो आहे तो अठ्ठ्याण्णव रुपये किलो, अठ्ठ्याण्णव रुपये किलोनी हा माल गेलेला आहे. यानंतर याच्यावरची जी दोन नंबरची रास आहे, दोन नंबरची रास जी आहे ती एकशे पंधरा रुपये किलो, मीडियम कलर मधला माल एकशे पंधरा रुपये किलो दोन नंबरची रास गेलेली आहे. यातला जो एक नंबरचा ठोकळा माल असतो, हा ठोकळा माल जो आहे तो साधारणतः एकशे पंचावन्न रुपये किलो च्या रेंजमध्ये हा माल जो आहे तो गेलेला आहे. तर शेतकरी बांधवांनी नक्कीच एक लक्षात घ्यावं की आपल्याला दोन पैसे कुठे बनतील या गोष्टीचा अंदाज घेऊन शेतकरी बांधवांनी आपला माल कुठल्या मार्केटला घेऊन जावं ते ठरवावं. आणि नक्कीच माझी विनंती असेल की FruitX डाळिंब मार्केटला एकदा वाटल्यास मोकळ्या हाताने या. आपल्याला कुठल्या अं, आपल्या क्वालिटीच्या मालाला कुठल्या रेंज पर्यंत माल विक्री होतोय ते बघा आणि नक्कीच आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.